नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कायम लक्षात ठेवा निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या पासष्ट गोष्टी. जर तुमच्या शरीराचा एखादा भाग अचानक सुजला असेल किंवा सूज आली असेल तर कोमट पाणी वापरण्याऐवजी त्यावर बर्फ घेऊन शेका. बर्फामुळे सूज लवकर कमी होण्यास मदत होईल. सकाळी कोमट पाणी पिणे तुमच्या शरीरासाठी चांगले असते, परंतु तुम्ही उठल्यानंतर लगेच थंड पाणी पिणे तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. जेव्हा तुमचे पाय दुखत असतील तेव्हा तुम्ही त्यांना कोमट पाण्यात वीस ते पंचवीस मिनिटे मीठ टाकून पाय भिजवून ठेवा. यामुळे तुम्हाला आराम मिळेल. जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल आणि तुमचे वजन तुम्हाला नियंत्रणात ठेवायचे असेल तर सकाळी उठल्यावर लिंबू किंवा चिंचेचे सरबत प्या. तुमचे केस गळत असतील तर शिजवलेल्या भाताच्या वरच्या पाण्याने केस धुवा. यामुळे तुमचे केस गळणे थांबतील आणि केसही मऊ होतील. गाजर, आवळा आणि बीटपासून बनवलेला रस दररोज पिल्याने तुमचे डोळे निरोगी राहतील आणि तुमची त्वचा छान होईल. जर तुमचा दात संसर्गामुळे दुखत असेल तर तुम्ही गरम पाण्यात तुरटी टाकून त्या पाण्याने गुळण्या करू शकता. यामुळे वेदना कमी होतील. सकाळी काहीही खाण्यापूर्वी दररोज एक चमचा कारल्याचा रस पिल्यास कालांतराने साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. ड्रायफ्रूटमध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियम नावाच्या गोष्टी असतात, ज्या तुमच्या हाडांना मजबूत बनवण्यासाठी मदत करतात. रात्री दुधात भिजवलेले काजू खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या जाण्यासाठी तुरटी पाच मिनिटं सुरकुत्या पडलेल्या भागावर चोळा. त्यानंतर दहा मिनिटं तसंच राहू द्या आणि शेवटी थंड पाण्याने चेहरा धुवा. बाळ झाल्यानंतर मातांनी हळूहळू व्यायाम करायला हवा. निरोगी राहण्यासाठी आणि वाढलेले वजन कमी करण्यासाठी हिरव्या पालेभाज्यांचा आहारात समावेश करावा. तुमच्या तोंडात फोड असल्यास तुम्ही कोरफड किंवा वेलची पावडर एकत्र मिसळून फोडांवर लावू शकता. हे अधिक फोड तयार होणे थांबवण्यात मदत करेल. आंबा खाल्ल्याने तुमचे हृदय मजबूत होते आणि तुमची त्वचा गुळगुळीत होण्यास मदत होते. आंबा तुमच्या शरीरासाठी खरोखर चांगला आहे. टोमॅटो सूप पिल्याने तुमचे वजन कमी होते आणि ते तुमच्या आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. जर तुमच्या डोक्यावर भरपूर पांढरे केस असतील तर काळी मिरी दह्यात मिसळून डोक्यावर लावा. यामुळे पांढरे केस कमी होतील. पुरेसे पाणी न पिल्याने तुमच्या मेंदूच्या नसा ब्लॉक होऊ शकतात, ज्यामुळे तुमचे डोके दुखू शकते आणि चक्कर येऊ शकते. उन्हाळ्यात हे जास्त घडते जेव्हा तुम्हाला खूप घाम येतो आणि शरीरात जास्त पाणी लागते. उत्तम आरोग्यासाठी दररोज सात ते आठ मोठे ग्लास पाणी प्यावे.
जेव्हा तुम्ही पहिल्यांदा उठता तेव्हा कोमट पाणी पिल्याने तुमचे वजन कमी होते आणि तुमची पचनशक्तीही सुधारते. शरीर निरोगी ठेवण्यासाठी दररोज जेवणात थोडे सैंधव मीठ खा. जेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर बदामाचे तेल लावता तेव्हा चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतात आणि तुमचा चेहरा अधिक सुंदर दिसू लागतो. पुस्तकांच्या कपाटामध्ये बकुळीची फुले ठेवावी, त्यामुळे झुरळ किंवा मुंग्या होत नाहीत आणि पुस्तकांना देखील छान सुगंध येतो. मुलतानी मातीमध्ये पाणी मिसळून चेहऱ्याला लावल्यास चेहरा सुंदर दिसेल आणि त्यामुळे त्वचाही चमकदार होईल. जर तुमचे केस पांढरे होत असतील तर तुम्ही कढीपत्ता आणि दही मिक्स करून केसांच्या मुळांना लावल्यास केस पांढरे होणे तुम्ही थांबवू शकता. जर तुम्हाला धाप लागत असेल तर तुम्ही लवंग टाकून पाणी पिल्याने धाप लगेच थांबेल. तोंडात फोड असल्यास त्यावर दूध किंवा मध लावल्याने फोड बरे होण्यास मदत होते. लाल मिरच्या बारीक करण्यापूर्वी त्यावर थोडे मोहरीचे तेल टाका. दालचिनी चघळल्याने तोतरेपणाची समस्या दूर होण्यास मदत होते. तुमच्या पायात चिखल्या असल्यास त्यावर खोबरेल तेल लावावे, चिखल्या बऱ्या होण्यास मदत होते. एक कप पाण्यात दोन चमचे मध मिसळून सकाळी आणि रात्री पिल्याने तुम्हाला जर खूप दिवसांपासून सर्दी होत असेल तर तुम्हाला सर्दीचा त्रास कमी होईल. जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, कारण त्यामुळे तुमचे पोट बिघडते आणि पोट दुखू शकते. त्याऐवजी जेवणाच्या तीस मिनिटे आधी आणि जेवणानंतर तीस मिनिटांनी पाणी प्या. कधी कधी इडली डोसाचे पीठ उरलेलं असतं, जे आपल्याला दुसऱ्या दिवसासाठी साठवायचं असतं. ते खराब होऊ नये म्हणून ते वापरल्यानंतर त्यावर खायचे पान ठेवून झाकल्याने पीठ ताजे राहण्यास मदत होते. हिरव्या मिरचीचा ठेचा हिरवा दिसण्यासाठी एक हिरवी मिरची ब्लेंडरमध्ये बारीक करून तळून घ्यावी. यामुळे हिरव्या मिरचीच्या ठेच्याचा रंग हिरवा ठेवण्यास मदत होईल. बऱ्याच मातांना कमरेमध्ये वेदना होतात, म्हणून जर तुम्ही कापूरमध्ये तेल मिसळून ते कमरेला चोळले तर वेदना कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला जाड व्हायचे असेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंद खा. या पदार्थांमुळे तुमचे वजन हळूहळू वाढण्यास मदत होईल. जर तुम्ही काही कोरड्या धने बिया चघळल्या तर त्या तुम्हाला जोरात श्वास घेण्याचा त्रास असेल तर तो थांबवण्यात मदत होऊ शकते. दररोज रात्री झोपण्यापूर्वी वेलची खाल्ल्याने तुमचे वजन कमी होण्याची आणि पुन्हा पुन्हा बाथरूमला जाण्याची समस्या कमी होऊन तुम्ही निरोगी राहाल. तारुण्य दरम्यान तुम्हाला ऊर्जा देणारे आणि ताकद वाढवण्यास मदत करणारे पदार्थ खाणे महत्त्वाचे आहे. यामध्ये मसूर, अंजीर, खजूर आणि गूळ यांसारख्या पदार्थांचा समावेश होतो. दररोज एक टोमॅटो खाणे तुमच्यासाठी खरोखरच चांगले आहे, कारण टोमॅटो तुमची किडनी निरोगी ठेवण्यास मदत करतो आणि किडनी स्टोन होणे टाळतो. जेव्हा तुम्हाला ताप येतो तेव्हा सकाळी भिजवलेले मनुके लिंबाच्या रसात मिसळून खाल्ल्याने तुम्हाला आराम मिळेल.
तुमच्या छातीत कफ असल्यास गुळाचा खडा ठेचून त्यात थोडी हळद मिसळा. नंतर त्यातून एक लहान गोळी बनवा आणि ही गोळी चघळण्यासाठी तोंडात ठेवा. यामुळे तुमच्या छातीतील कफ कमी होण्यास मदत होऊ शकते. जर मुलांची उंची वाढत नसेल, मुलं उंच होत नसतील तर त्यांना जेवणापूर्वी सकाळी कोमट पाणी प्यायला दिल्यास फायदा होऊ शकतो. तुम्ही हे तीन महिने दररोज केल्यास तुम्हाला त्यांच्या उंचीत बदल दिसेल. तुम्हाला जर ॲलर्जी असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर आल्याचा चहा त्यावर खूप चांगल्या प्रकारे काम करतो. जर तुम्हाला तरुण राहायचे असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण ज्याला राग येतो त्याला म्हातारपणही लवकर येते असं म्हणतात. जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुतले आणि झोपले तर असे केल्याने तुमचे डोळे कधीही कमजोर होणार नाहीत. पोटातील जळजळ शांत होण्यासाठी पुदिन्याची पाने एक लिटर पाण्यात उकळून घेऊन पाणी दिवसातून तीन वेळा प्या. भाजलेले हरभरे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. जर तुम्ही रोज भाजलेले हरभरे खाल्ले तर खोकल्यापासून तुम्हाला आराम मिळतो. दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घेतल्याने आणि काही वेळ मोकळ्या हवेत फिरल्यावर काही दिवसातच तुमचा चेहरा सुंदर दिसू लागेल. कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी केळी खाणे खूप फायद्याचे आहे. शिळी चपाती खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. डाळिंबाचे पाणी केसांना लावल्याने केस गळणे कमी होऊन केस वाढू लागतात. जर तुम्हाला तुमचे सौंदर्य वाढवायचे असेल तर कच्च्या भाज्या खाल्ल्याने चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. जर तुमचे हात जळले असतील तर ताबडतोब त्या भागावर मोहरीचे तेल लावा किंवा खोबरेल तेल देखील लावू शकता. तुम्हाला फोड येणार नाही. अंघोळीच्या दहा ते पंधरा मिनिटे आधी केसांना तेलाने मसाज करा. यामुळे केसांची मुळे मजबूत होतील. सातू आणि बेसन पीठ एकत्र खाल्ल्याने शुगर लेवल नियंत्रणात राहते. रोज खजूर खाल्ल्याने शरीर मजबूत राहते आणि थकवा येत नाही. ज्या महिला बसून झाडू मारतात त्यांना पाठदुखीचा त्रास कधीच होत नाही. दुधात बदाम, मनुका आणि केळी मिसळून खाल्ल्याने शक्ती मिळेल आणि कमजोरीही दूर होईल. पिठात लिंबू टाकल्याने पीठ कधीही खराब होणार नाही. कडुनिंबाचे कोमट पाणी प्यायल्याने हृदयाचे वॉल कधीच खराब होत नाही. छोटी वेलची खाणाऱ्या व्यक्तीचा मणका कधीच कमजोर होत नाही. पेरू नेहमी कच्चा खा, तुम्हाला अधिक फायदे होतील. अक्रोड खाल्ल्याने चेहरा गोरा होतो. अंजीर खाल्ल्याने मेंदूची कमजोरी दूर होते. केळीची साल चेहऱ्यावर मॅश करा, क्रीम लावण्याची गरज तुम्हाला भासणार नाही. नाकात मोहरीचे तेल टाकून झोपल्याने पोट कधीही खराब होत नाही.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.